नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला पितृपक्ष पंधरवड्यात केली जाणारी पाटवडी कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. एका भांड्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालूया. त्याच्यातच पाऊण वाटी ताजं आंबट ताक ओतूया. आता आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊया. सुरुवातीलाच नीट फेटलं की याच्यातील बऱ्याचशाच गुठळ्या निघून जातात. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ कालवून घेऊयात. इथं मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने बेसन पीठ घ्याल त्याच वाटीने ताक आणि पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण फेटून घेतल्यामुळे कुठेही गुठळी दिसत नाहीये. पीठ आपलं छान कालवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद घालून मिक्स करून घेऊयात. हळदीच्या सुद्धा गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. पीठ आपलं छान कालवून झालेलं आहे. आता आपण पाटवडी करण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झाले की याच्यामध्ये पाव टीस्पून मोहरी, चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट घालूया. अर्धा ते 1 मिनिट आपण परतून घेऊया. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घालू शकता. मिश्रण कढईमध्ये घालायच्या अगोदर तळातून वरपर्यंत हलवून घ्यायचं आहे, नाहीतर पीठ खाली तळाला बसेल. हळूहळू पीठ कढईमध्ये ओतूया. मिश्रण कढईमध्ये घातल्यानंतर गॅसची आच मध्यम करून पीठ चांगलं घोटून घेऊया. 4-5 मिनिटातच मिश्रण दाट व्हायला सुरुवात होते. पीठ आपलं चांगलं घट्ट आलेलं आहे. पीठ शिजण्यासाठी याच्यावर आता झाकण ठेवूया. पीठ शिजत आहे तोपर्यंत आपण ताटाला तेल लावून घेऊयात.
ताटाला तेल लावून झालेलं आहे. आता आपण झाकण काढूया. परत एकदा खालून वरपर्यंत हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर याच्यावर परत झाकण ठेवूयात. 3 ते 4 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. हलवून घेऊया. पीठ आपलं शिजलेलं आहे. गॅस बंद करून याच्यावर झाकण ठेवून याला 2 वाफा आणूयात. 4 ते 5 मिनिटे झाल्यावर मिश्रण आता ताटामध्ये घालायचं आहे. मिश्रण गरम असलं तरी ही क्रिया आपल्याला पटापट करायची आहे. मिश्रण गरम असतानाच उलाटण्याच्या साहाय्याने पसरून घेऊयात. हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. हाताला सोसेल असं पीठ ताटामध्ये एकसारखे पसरून घेऊयात. मिश्रण गरम असल्यामुळे फुलपात्राला थोडंसं तेल लावून पसरून घेऊयात. फुलपात्राने पसरून झाल्यानंतर परत एकदा आपण हाताने एकसारखे पसरून घेऊयात. पाटवडी हा पिठल्याचाच एक प्रकार आहे, पण आजची ही पाटवडी आपण कांदा लसूण विरहित केलेली आहे. याच्यावर आता सुक्या खोबऱ्याचा किस पसरून घालूया. तसेच भाजलेले तीळसुद्धा घालूयात. भाजलेले तीळ पाटवडीवर खमंग लागतात. आता वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. पुन्हा आपण हाताने दाबून घेऊया, म्हणजे खोबरे, तीळ, कोथिंबीर वडीवर नीट बसेल. हलक्या हाताने दाबून झाल्यावर याचे सुरीने एकसारखे चौकोनी आकार होतील असे कापून घेऊयात. पाटवडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. या पितृपक्ष पंधरवड्यात अशी पाटवडी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.